राज्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका पुढे ढकलल्या, मतदानाची नवी तारीख जाहीर. मुंबई राज्यातील बारा जिल्हा परिषदा आणि त्यांतर्गत येणाऱ्या एकशे पंचवीस पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या वेळापत्रकात राज्य निवडणूक आयोगाने महत्त्वपूर्ण बदल केला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनामुळे राज्यात जाहीर करण्यात आलेल्या तीन दिवसांच्या शासकीय दुखवट्यामुळे हा निर्णय घेण्यात आला आहे. निवडणुकीचे सुधारित वेळापत्रक. निवडणूक आयोगाने दिलेल्या माहितीनुसार आता मतदानाची आणि मतमोजणीची प्रक्रिया दोन दिवसांनी पुढे ढकलण्यात आली आहे. जुनी मतदानाची तारीख पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. नवीन मतदानाची तारीख सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, सकाळी सात वाजून तीस मिनिटे ते संध्याकाळी पहाटेचे पाच वाजून तीस मिनिटे. जुनी मतमोजणीची तारीख सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. नवीन मतमोजणीची तारीख नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, सकाळी दहा वाजल्यापासून. निवडणूक प्रचाराची सांगता पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, रात्री सकाळचे दहा वाजता. वेळापत्रकात बदल का झाला? उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अपघाती निधन झाले. त्यांच्या सन्मानार्थ राज्य शासनाने अठ्ठावीस ते तीस जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत राज्यव्यापी दुखवटा जाहीर केला आहे. या काळात शासकीय कामकाज आणि निवडणूक प्रक्रियेवर परिणाम झाल्याने निवडणूक आयोगाने मतदानाचे उर्वरित टप्पे दोन दिवसांनी पुढे सरकवले आहेत. महत्त्वाची माहिती. तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जाहीर झालेल्या मूळ कार्यक्रमानुसार उमेदवारी अर्ज भरणे, छाननी आणि अर्ज मागे घेण्याची प्रक्रिया आधीच पूर्ण झाली आहे. आता फक्त मतदान आणि मतमोजणी हे दोन मुख्य टप्पे बाकी आहेत. सुधारित कार्यक्रमानुसार निवडून आलेल्या सदस्यांची नावे अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत राजपत्रात प्रसिद्ध केली जातील.